Yes. माननीय सरसेना आणि आनंदराज आंबेडकर साहेब तो मागे म्हणू या महाराष्ट्राचं आराध्य महाराज आणि खऱ्या अर्थान या महाराष्ट्राचा राजपुत्र तो फक्त तेहतीस वर्ष जगला आणि अपराजित राहिला तेरा ग्रंथ लिहिले एवढ्या छोट्या काळामध्ये त्याच नाव होत संभाजी महाराज आणि आज आमच्या उमेदवाराचं नाव सुद्धा आहे संभाजी बोडके खऱ्या अर्थानं या चोटमेंटला सोनाचे दिवस दिवसा, आणून संभाजी बोडके केला शिवा राणा देवी तुला सांगतो आज या इथे म्हण आहे म्हणजे जगात जर्मनी आणि देशात परवणी आज परभणीची परिस्थिती काय आहे परभणी झाली म्हणजे परभणीच भकास केलेला आहे परभणीला करून भकास यांनी स्वतःची केली आहे घरभरणी आता ही घरभरणी संपवायचे दिवस आलेले कारण पंचवीस पंचवीस वर्ष राज्य केलेले चलू काय जनता आपली गुलाम सुद्धा लागलेले आणि आपल्या पैशाच्या जोरावरती आम्ही जनतेला विकत घेऊ शकतो अशी मानसिकता निर्माण झालेल्या मंडळींना खऱ्या अर्थानं आता त्याची जागा कोणाची वेळ आलेली आहे म्हणून माझा आपल्या सर्वांना सांगणार या देशातल्या या संपूर्ण गरीब जनतेला सांगायचं आहे कि तुमच्या मधला माणूस निवडून गेला पाहिजे ही माजलेली माणसं हे माजलेल्या लोकांच आता करून विकासाचा मुचा या सोनपेठ मध्ये आपल्याला आणायचा आहे आणि यासाठी म्हणून आज सभाजी बोडके इथे उभ्या मी तुम्हाला सांगतो तुम्ही सभाजी बोडके नाही इथे निवडून द्या

या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जणांनी सोन नाव काढलं पाहिजे अशा पद्धतीने सोनपेठ नाय वर्षानुवर्ष फक्त आपण कोणाच्याही फुलताना बळी पडवायच आणि मतदान करायचं अरे बाबा अस नाही देशात त्यातमान बहु जणारा दलितारा यासाठी मताचा अधिकार दिला काय की तुम्हाला चिल्लर मध्ये हे लोक समजतात दोन चार हजार रुपये दिले की तुमचं मतदार विकत देतात पाच वर्ष तुमच्याकडे येत नाही तुमचा विकास करत नाही यासाठी काही लोकशाही आहे का तेव्हा आपण सर्व समजारा अरे इतक्या वर्ष या लोक जोरावरती स्वतःच्या पैशाचा जोरावरती तुमचा मतदान तुम्ही लोकशाहीचे पाहिका खेळचे दाखवून द्या ज्या वेळेस या देशामध्ये अशात पद्धती आपण पाहिलं आजूबाजूला काय झालं मने मने ही होती करते तिकडे आणि सत्तेवर येत होते शेवटी एक दिवस आपण पाहिलं नेपाळ मध्ये कशा पद्धतीनं आगीच साम्राज्य निर्माण झालं आणि राज्यकर्त्यांना पाऊल लावलं कारण शेवटी शेवटी कुठ तरी आपण पाहतो कि शेवटी कुठ तरी माणसाचा सहन अंत होतो आणि मग माणूस पेटून उठतो आज त्या पेटवण्यासाठी संभाषी बोडके यांच गॅस सिलेंडर ही शाण घेतलेली आहे तुम्ही पेटून उठाव

सभेचा जेव्हा सव्वीस नोबर एकोणीशे कोटपन्न असला त्या देशाला संविधान अर्पण केलं तेव्हा बाबा समानेच म्हटलं मला माहिती आहे की या देशामध्ये प्रचंड गरिबी आहेत हा देश जाती जाती धर्मा धर्मात वागलेला आहे पण या देशातल्या लोकांना जेव्हा खरे आणि जाती धर्मापेक्षा दलित कष्टकरी शेतकरी एकत्र येईल आणि या देशामध्ये स्वतःची सत्ता आणेल तेव्हाच या देशामध्ये खऱ्या अर्थानं लोकशाही येईल आज अजूनही या देशामध्ये अशा पद्धतीचा प्रयोग झाला नाही मला आशा आहे सोन पेड़ लोकांनी आपला करू दाखवावा बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न खरं करून दाखवावं कि जाती धर्म भेद

माझ्या कामाबद्दल त्याला प्रश्न विचारू शकतो आणि त्या निवडून आलेली माणसं पाच पाच वर्ष तुम्हाला भेटत नाही कारण त्यांचं म्हणणं मी तुमच्या पताला विकत घेतलेला आहे मी तुमचा काही गुलाम नाही तुमचं ना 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 काम करण्यासाठी अशा पद्धतीच्या बल्गना करणारे अनेक लोक आहेत तिथे राजकारणी आहेत त्यापेक्षा अरे खऱ्या अर्थानं आपला प्रतिनिधी आपण निवडायला पाहिजे

एवढा पैसा आला कि सोनपेठ नगरी अत्यंत चांगल्या पद्धतीने पैसा कुठे गेला माहित नाही कधी ऑडिट झालं नाही त्या ही परिस्थिती आहे आणि हे आज तुम्हाला पैसे देतात ते काय स्वतःच्या खिशात हे असेच या तुमच्यासाठी आलेल्या पैशाचा झालेल्या अपेक्षाचारातून हे पैसे तुमच्या तुमचा तो विकास करता तुम्हाला मतामध्ये पैसे देतात आणि तुम्हाला वाटत आम्हाला पैसे दिले अरे पैसे तुमच्या हक्काचे असतात आज इथे स्वच्छ पाणी नाही या इथे अस्वच्छता आहे या इथे अशी बोर्डनी सांगितलं दादा बुद्धाचे नाणे तयार केलेत अनेक लोक त्याच्यामध्ये परिस्थिती आहे प्लॅनिंग नाही शहराचा त्यामुळं आज हे शहर झालेलं आहे खऱ्या अर्थाने विकासाची गंगा या शहरामध्ये आणायची असेल तर तुमच्या मधला माणूस तुमच्या सारखा माणूस तुमचा भाऊ खऱ्या अर्थाने या सोनपेठ नगरीचा नगराध्यक्ष झाला पाहिजे आणि त्यासाठी प्रत्येकानं जाती धर्म भेद सोडून आपल्या मधला माणूस भावना येतोय ठेवून आणि जर कोणी पैसे देत असतील पैसे धरून घ्या कारण ते काय त्याच्या कष्टाचे पैसे नाहीत खरामाचे पैसे आहेत तुमचे पैसे आहेत घरकुल योजनेमधले पैसे असतील इतर ठिकाणचे पैसे असतील अनेक योजना सरकार इथं देत त्या योजनाचा अपहार करून मंडळी करोडो रुपये कमवतात त्या पैशातून तुम्हाची मत धंदे केले जातात हे कुठेतरी बंद झालं पाहिजे आणि त्यासाठी म्हणून आपल्याला आव्हान करण्यासाठी मी की बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होत की या देशातला गरीबातला गरीब माणसाला खऱ्या अर्थानं न्याय मिळाला पाहिजे लोकशाहीमध्ये तो आज या माणसाला न्याय मिळत नाही इथे वेगळ्या प्रकारे भ्रष्टाचाराचं कुरट या नगरपालिका पंचायत समिती झेडपी झालेल्या गंगा जायला पाहिजे ती पोचत नाही कारण सामान्य माणूस हा यांच्या पैशाना यांच्या आहे बळी पडत आहे आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि ह्याच्यासाठी तुमच्या मधला सामान्य माणूस आम्ही उभा केलेला आहे माझी मा अपेक्षा आहे सोनपेठ नगरीचा काय मारक करायचा असेल तुमच्या भावी पिढीच आयुष्य घडवायचं असेल आणि सोनपेठ विकासावर आज आपली तरुण मंडळी सर्व जाती धर्मातली तरुण मुलं आज जी बेकार फिरत आहेत ती कुठेतरी कामा लागतील आज ही मंडळी काय करतात आज ही मंडळी अनेक ठिकाणी हॉटेल बुक करतात कुठे धावे बुक करतात जा जाऊन माझ्या नावाने खा प्या आमची तरुण तरुण मुलं सर्व जाती धर्मामध्ये तरुण तरुण मुलं अशा ठिकाणी जातात तिथे दारू पिण्याचं व्यसन लागत तिथे पाच दहा दिवस आयुष्याची जग करतात परंतु नंतर त्याच आयुष्य बरबाद होत या अशा माणसांच्या नादी लावून अशा माणसाच्या पैशाच्या बळी पळून संपूर्ण कुटुंबाला सुद्धा पाहिलेली आहे आणि म्हणून माझ आपल्या सांगण्या या धनदांडव्याच्या मागे लागून का त्यांनी दिलेले पैसे जरूर घ्या कारण ते पैसे तुमचे होते त्यांनी ते अपहार करून घेतलेले आहेत त्यामुळे ते पैसे जरूर घ्या पण मग गॅस सिलेंडर द्या एवढं सांगण्यासाठी मी येथे आलेलो आहे कारण कोणी पैसे दिले म्हणून तुम्ही त्याचे गुलाम म्हणत आहेत कारण त्याने काही ते कम किंवा तुम्हाला स्वतःच्या कष्टाचे दिले नसतात हे लक्षात घ्या आज इथे अनेक घरकुल योजनेमध्ये अनेक लोकांना अजूनही घर गर, घरात गर्का, मिळाले आहेत ना इथ गरीबांच्या हक्काचे असणारे हे पैसे असतात त्याच्यामधला काढला केलेला भ्रष्टाचार आहे आणि म्हणून माझी आपल्या सर्वांना सांगणार या इथे आज आम्ही हा जो बहुजनामधला खऱ्या अर्थानं हडाचा शेतकरी हा कार्यकर्ता आपण दिलेला त्याला मोठ्या संख्येनं मोठी करा आणि तुम्ही सर्वजण सर्व जाती धर्माचे लोक एक संघ आहोत खऱ्या अर्थानं या इथ सोनपेठ नगरीचा आम्ही विकास करू पाहतोय या भावनेने एकत्र या एवढीच आपल्याला अपेक्षा असतो आणि मला पूर्ण खात्री आहे की आज या लोकांनी आतापर्यंत जी काय घर बनले यांचा भ्रष्टाचार जर बाहेर काढायचा असेल तर बदल झाला पाहिजे पाणी ही एकत्र साचलं की त्याच्या घपक होत वास मराव लागतो ते पाणी पिण्याला आज वीस वीस पंचवीस पण वर्ष एक एक माणसाची सत्ता असेल तर ते खरं म्हणजे दुर्दैव आहे आणि म्हणून लोकशाही या इथे लोकशाहीमध्ये म्हणूनच पाच पाच वर्षाने निवडणूक आहोत कि सा नी पाजे। के की माणसं बदलली गेली पाहिजेत अमेरिकेमध्ये तर दोन इलेक्शन झाला त्या अमेरिकेचा त्याला इलेक्शन लढवता येत नाही म्हणतो आमच्याकडे इथे असं झालेला आहे की आपल्या बापदाची मालमत्ता असल्यानंतर तीस वीस आणि पंचवीस पंचवीस वर्ष लोक तुमच्यावरती अडथी जणू काही राज्य करतात अशा पद्धतीने आहे आणि तुम्ही जणताय पुन्हा माणसासारखे वागताय तुमचे बदललं पाहिजे चित्र बदललं बदल पाहिजे वेगळ्या पद्धतीने झालं पाहिजे आणि यासाठी माझा आपल्या सर्वांना आव्हान बाबासाहेब दिलेली लोकशाही तुम्हाला दिलेला मताचा अधिकार अत्यंत महत्वाचा आहे बाबासाहेब असं म्हणतात की मी हे दुधारी अत्यार दिलेलं आहे ज्या वेळेस या देशातल्या गरीबाला कळेल की या मताची किंमत काय तेव्हा या देशातले श्रीमंतात श्रीमंत माणसं सुद्धा तुमचे पाय पाड राहतात अधिकार पण दुर्दैवाची किंमत करू द्या मग या सर्व धनधान्याना तुमची तुमची किंमत काय एवढं मी सांगतो आणि या इथ संभाजी मोडके हे सर्व जाती धर्माचे आणि तुमच्या सारखा सामान्य माणूस आज या इथे उभा टाकलेला आहे त्याला भरगोस त्याच चार नंबर वरती त्याच ना नाव आहे आणि त्याची निशाणी आहे गॅस सिलेंडर त्या गॅस सिलेंडर त्यांना त्या सोपेट नगरीचा काय फरक करण्यासाठी आणि खास करून एकनाथजी शिंदे जे नगर विकास मंत्री आहेत त्या नगर मंत्र्यांकडून या नगराचा विकास करण्यासाठी प्रचंड अशी आपण मदत आणू असं मी आपलं आश्वासन देतो आणि आपण इथे एवढ्या उन्हामध्ये बसलात आणि एवढ्या मोठ्या संख्येने इथे आला मला आशा आहे की आज इथे आला एवढ्या मोठ्या संख्येने दोन तारखेला जाऊन प्रचंड मोर्चा संख्येने विजयी करण्यासाठी करा मला इथे कळलंय कि या इथे एवढी दहशत आहे की अनेक लोक या मिटिंगला येणार होती पण दहशतीमुळे दादागीर आले नाहीत पुणे असं सांगितलं मला म्हणजे अशा पद्धतीने लोकशाहीमध्ये दहशत करणारे दादागिरी करणारे तुमचे लिडर होऊ शकत नाही तुमचे नगराध्यक्ष होऊ शकत नाही जर ते निवडून आले तर तुमच्या किती दादागिरी करतील तुमच्या किती दहशतवाद होतील याचा उपचार या करा आणि त्यामुळे साध्या माणसाला जो नाही माजोराय पैशाचा बोल नाही तुमच्यामधला आहे अशा माणसाला निवडून द्या एवढीच विनंती करतो आणि माझ्या माणीला ग्राम देतो धन्यवाद जय जय महाराष्ट्र जय मल्हार